तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकणी वारीक या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज दुपारचो बाहेर पडलेलो आहे आणि आज तारीख आहे सात तारीख आहे आणि सात तारखेच्या मनानं आज मी चाललो आहे खरा म्हणशाल तर पडेल गावात चाललेलो आहे. तर तिकडनं आपल्या एक आमंत्रण पत्रिका इलेली आहे. तर मंडळी, भूषण रामदास पोकळे हे आपल्या गावचे सरपंच आहेत पडेल गावातले. तर त्यांनी आज कार्यक्रम म्हणजे त्यांनी आज महिला दिना निमित्त आज कार्यक्रम ठेवलेलो आहे तिकडे अ, पडेल गावामध्ये. तर ते कार्यक्रमाची व्हिडिओ बनवूसाठी म्हणून खास अ, त्यांनी माका आमंत्रण केलेला. तर माका मोबाईलवर त्यांनी व्हॉट्सअपवर एक निमंत्रण पत्रिका पाठवलेली होती. तर मंडळी, त्यासाठीच मी आज तिकडे चाललो आहे. तर आता बघूया तिकडे कार्यक्रम काय आहेत. अ, महिला दिनानिमित्त कार्यक्रम सकाळपासून सुरू झालेले आहेत. रक्तदान शिबिरनी होता, परत ला मराठी शाळेमध्ये निबंध स्पर्धाने होती, असे वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले होते. तर मंडळी, आता दोघजण इलेत माझ्यासोबत, गणो पनो, ते पडेलपर्यंत चालले आहेत गुरुवारच्या बाजार आज, तर तिकडे चालले आहेत आणि मी तिकडनं खाली चालले पडेल गावात. तर बघूया तिकडे जाऊनच बघूया कार्यक्रमाची रूपरेखा कशी काय आहे. तर निघूया आता इकडनं. धन्यवाद. तर मंडळी, आता मी गिरिये गावावरून निघतोय आता. अं, तिकडनं जाऊन आपण डायरेक्ट पडेल कॅन्टीनवर थांबू, अं, बाजार बघू थोडंफार आणि त्यानंतर आपण खाली पडेल गावात जाऊ. तर आता निघूया इकडनं. तर मंडळी, आताच इले पडेल कॅन्टीनवर आहे बाजार. आता बहुतेक उठलेलोच हा. अं, दुपारचे साडेतीन वाजत इलेली आहेत मंडळी. बाजार होते आता गेलो आहे, संपलो आज. तर आता ह्यो इकडचो रस्तो समोर जाता तो मंडळी तराळा साईड का जाता आणि इकडचो साईड का ह्यो इकडे हा ना तर देवगड साईड का रोड जाता ह्यो उजव्या बाजून आपल्या गिरेच्या गिरे कॅन्टीनवरनं आपण इलाव की इकडे उजव्या बाजू वळलं की देवगड साईड का जातात. तर आता ह्या डाव्या साईड का इकडे खाली एक रोड गेलेलो हा. तो मंडळी आपल्या पडेल गावात जाता खाली. तर आपल्या तिकडे जाऊचा आता. तर मी तिकडे जाऊ निघतोय, खालीच जाते डायरेक्ट आता.
तर मंडळी आत्ताच इलेलो आहे आपल्या पडेल गावात, खाली इलेलो आहे. तर आता मी इकडे इले ग्रामपंचायतीच्या इकडे. ग्रामपंचायत ही इकडे दिसता तुमका समोर हा. आता काम बहुतेक ग्रामपंचायतीचा चालू आहे वरती आहे डबल. आणि हे आपल्या इकडे मराठी शाळा आहे इकडे. तर इकडे कार्यक्रम आहेत आता हे सगळे. तर तुमका मराठी शाळा दाखवते आपल्या इकडची.
A few moments later.
तर मंडळी पडेल गावचे सरपंच हजर झालेले आहेत. तर आता स्वागत समारंभ हा. तर आता बघूया वरती मराठी शाळेत चालला खया तो बघूया नक्की स्वागत समारंभ. तर मंडळी हे आपले पोसम सर आहेत, पडेल ग्रामपंचायतीचे सरपंच. तर मंडळी मराठी शाळेमध्ये आपल्या पोसम सरांनी स्वागत समारंभ आयोजित केलेलो हा. तर मंडळी आता ते तिकडेच स्वागत समारंभासाठी चालले आहेत. तर बघूया स्वागत समारंभ कसो काय पार पडता, बघूया आपण. वरती जा ना तेच. तर मंडळी स्वागत समारंभ आपल्या मराठी शाळेतल्या एका वर्गामध्येच आयोजित केलेलो आहे. तर बघूया आपण जाऊन आतमध्ये आता. तर मंडळी ही आपली पडेल शाळेची मराठी माध्यमिक शाळा आहे इकडे हा. तर वरती तुमका आवार दिसता, स्लॅब डबल डबल आवरती. आणि शाळेतली मुलं तिकडेच बसलेली आहेत आतमध्ये आहेत. सकाळी वाटतं निबंध स्पर्धा आणि मंडळी होती आजच. त्यासाठी पाककला स्पर्धा होती महिला दिना निमित्त. तर इथे पाककला स्पर्धेचे सर्व पदार्थ बनवलेले आहेत मंडळी. तर आता त्यांच्यात नंबर पण काढूची असणार बहुतेक. वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे मंडळी पदार्थ बनवलेले आहेत. प्रत्येकाची नावं पण दिलेली आहेत तिकडे.
A few moments later.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. स्त्री असे शक्तीचे एक रूप, रुजवा हरेक मनी हा ध्यास, मोडूनी जुन्या संकल्पना करूया महिला शक्तीचा विकास. समाज हा कसा परिवर्तनशील असतो आणि सर्वप्रथम या कार्यक्रमाला लाभलेले आपले आपल्या पडेल गावचे प्रथम नागरिक भूषण माननीय श्री भूषण पोकळे यांचे स्वागत करण्यासाठी मी यांचे स्वागत यांनी यांचे स्वागत करावे अशी मी सरांना विनंती.
आज या ठिकाणी महिला दिना निमित्त, महिला दिन उद्या आहे तरी सुद्धा आम्ही आज घेतला, कारण उद्या महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीला प्रत्येकाला कोणकेश्वरला जायचं आहे. त्यामुळे त्यासाठी आपण आदल्या दिवशी सात मार्च कार्यक्रम दिवसभराचे पूर्ण कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. हे कार्यक्रम स्पर्धा आज दिवसभरात वेगवेगळ्या स्पर्धांचा कार्यक्रम ठेवला आहे, रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आहे. त्यानंतर सुद्धा आपण नऊ दहा अकरा सर्व गावातील महिलांसाठी आपण प्रशिक्षण ठेवलेलं आहे की वेगवेगळे प्रशिक्षण, निरमा पावडर असेल, मसाले असतील, कापडी पिशवी, कागदाची पिशवी अशा.
A few moments later.
तर मंडळी स्वागत समारंभ पूर्ण पार पडलेलो आता. तर आता हायस्कूल शाळेच्या इकडे चाललाव, कारण तिकडे आता कार्यक्रम महिलांसाठी ठेवलेले. तर बघूया महिलांसाठी कार्यक्रम काय आहेत.
बीडीओ मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. यादव मॅडम यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व महिलांना विनंती करतो या ठिकाणी शाल आणि गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी पडेल गावाच्या वतीने, ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत करतो आहोत. हे स्वागत यादव मॅडम यांनी स्वीकारायचं आहे.
उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, अ, ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः सगळ्या महिला, सर्वांना नमस्कार. आज या कार्यक्रमानिमित्त मला सर, सर, सरपंचांनी बोलवलेलं होतं. स- संध्याकाळी तुमचा खूप मोठा कार्यक्रम आहे, पण संध्याकाळी जरा कुणकेश्वरच्या यात्रेनिमित्त मिळणार नाही वेळ, म्हणून मी आत्ता भेट दिली. खूप चांगले उपक्रम ठेवलेले आहेत त्यांनी. आपले पडेल अ, पडेल ग्रामपंचायत प्रत्येक ठिकाणी आता पुढे येत आहे. आता माजी मुख्यमंत्री शाळामध्ये आपले मला वाटतं द्वितीय क्रमांक हायस्कूलला आणि पडेल शाळा नंबर एकला तृतीय क्रमांक मिळालेला आहे. ग्रामसभेला जास्तीत जास्त महिला उपस्थित असतात, तर ही अशीच उपस्थिती ठेवून प्रत्येक गावाच्या विस- अ, विकासाच्या निर्णयात तुमचा सहभाग असावा. इथे बोलवलं त्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना महिला दिना उद्याच्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
A few moments later.
तर मंडळी, मी व्हिडिओ आता इकडेच थांबवतोय, कारण महिलांसाठी जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत ते आपल्या चॅनलवर लाईव्ह टाकलेले आहेत, तर नक्की तुम्ही जाऊन चेक करा. आणि मी आता तुमचो निरोप घेतो इकडनाच आहे. तर तर व्हिडिओ नक्की प्रेम द्यावा. धन्यवाद.